मिरज म्हैसाळ रोडलगत असलेल्या हॉटेल टर्निंग पॉईंटमध्ये दरोडा टाकून हॉटेल मालकाच्या वडिलावर हल्ला करून बारा हजार तीनशे रुपये रोख रक्कम जबरदस्तीने लंपास करण्यात आल्याचा प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी मिरज शहर पोलीस ठाणे, जिल्हा सांगली येथे गुन्हा रजिस्टर नंबर बावन्न दोन हजार सव्वीस अन्वये भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ सहा अंतर्गत गुन्हा नोंद करण्यात आला होता. मिरज शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला केल्यानंतर मिरज शहर पोलिसांनी चोवीस तासात चार आरोपींना अटक केली आहे. याबाबत प्रथमेश राजेंद्र पाटील, वय वर्ष सव्वीस, राहणार व्यवसाय हॉटेल, राहणार सांगलीवाडी, तालुका मिरज, जिल्हा सांगली यांनी तक्रार दाखल केली आहे. या प्रकरणी दाऊद नईम सलाती, वय वर्ष वीस, शिक्षण, राहणार गुरुवारपेठ मिरज, आयान फारुख जमादार, वय वर्ष वीस, राहणार गुरुवारपेठ वैरण बाजार मिरज, अकीब अली अकबर अली पठाण, वय वर्ष वीस, राहणार लक्ष्मी मार्केट मिरज, सालीम अब्दुल भोकरे, वय वर्ष एकवीस, राहणार बोलवाड रोड मिरज असे अटक करण्यात आलेल्या चार संशयित आरोपींची नावे आहेत. सदर घटना चार फेब्रुवारी रोजी रात्री साडे अकरा वाजून दहा मिनिटांच्या सुमारास म्हैसाळ रोडलगत असलेल्या हॉटेल टर्निंग पॉईंटमध्ये घडली. सदर गुन्ह्यात वापरलेला कोयता व विळा आणि मो दोन मोटरसायकली पोलिसांनी जप्त केल्या. दरम्यान आरोपी क्रमांक एक आणि दोन यांनी चेहऱ्यावर रुमाल बांधून हॉटेलमध्ये प्रवेश केला. त्यावेळी फिर्यादीचे वडील दिवसभरातील व्यापाराचा हिशोब करत असताना आरोपींनी त्यांच्यावर विळ्याने मारहाण केली आणि बारा हजार तीनशे रुपये रोख रक्कम जबरदस्तीने काढून घेऊन घटनास्थळावरून पलायन केले. सदरची कारवाई पोलीस निरीक्षक किरण चौगुले यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विनायक मासाळे, उपनिरीक्षक निलेश कदम, हवालदार राजेश गवळी, प्रवीण वाघमोडे, झाकीर हुसेन काझी, नितीन मोरे, श्रीकांत केंगार, स्वप्नील नायकोडे, दीपक परीट यांच्या पथकाने केले. या प्रकरणी अधिक तपास मिरज शहर पोलीस करत आहेत.
मी किरण चौगुले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक चार दोन दोन हजार सव्वीस रोजी मिरज शहर पोलीस स्टेशन हद्दीत एका टर्निंग पॉईंट बारमध्ये एक अ, चार इसम घुसून त्यांनी कोयता आणि अ, खुरपे, म्हणजे काय म्हणतात त्याला, विळा विळा घेऊन हातात अ, घुसले आणि त्यांनी त्याचा धाक दाखवून गल्ल्यातील बारा हजार तीनशे रक्कम त्यांच्याकडे धाकानं काढून घेतलेली आहे. त्याबाबत गुन्हा दाखल पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल झाला आणि गुन्हा दाखल झाला त्या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन माननीय पोलीस अधीक्षक श्री संदीप घुगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक माननीय बारावकर मॅडम, तसेच पोलीस उपाधीक्षक श्री गे प्रणील गिल्डा साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्या टीमनं टीम दोन टीम तयार करून आम्ही त्याच्या वर्कआउट केलं आणि त्यानंतर असं लक्षात आलं, गोपनीय माहिती बातमीदाराच्या माहितीद्वारा आम्हाला माहिती मिळाली की जे चार इसम आहेत तर ते अशा अशा ठिकाणी अ, ब- आहेत आणि आपण त्यांचा ताब्यात घ्यावे. तर त्याप्रमाणे आम्ही त्यांना ताब्यात घेतलेलं आहे. त्यांच्याकडे चौकशी केली आणि चौकशी केल्यानंतर अ, त्यांनी कबुली दिली की आम्ही ह्या अशा अशा प्रकारे ग- गुन्हा केलेला आहे. आणि त्यानंतर आम्ही त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्याकडून कोय कुद- कोयता, विळा आणि त्यांच्या बारा हजार तीनशे कॅश आणि त्यांनी वापरलेल्या गुन्ह्यात वापरलेल्या गाड्या असा ब्याण्णव हजारचा मुद्देमाल त्यांच्याकडून जप्त केलेला आहे. पुढे तपास चालू आहे. पुढचा तपास पी एस आय श्री मासाळे साहेब हे करत आहेत.